आत्तापर्यंत फक्त बातम्या होत्या, परंतु आत्ता खरंच महिला आक्रमक झालेल्या आहेत. वाशिम, बुलढाणा या जिल्ह्यांमध्ये महिलांनी संतप्त होऊन महामार्गांवरती आंदोलन केलेलं आहे. तर काही महिलांनी जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांच्याशी जी ठरवलेली भेट होती ती नाकारल्यामुळे त्यांनीसुद्धा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केलेलं आहे. तर ह्या महिला कोण आहेत? तर ह्या महिला आहेत लाडकी बहीण योजनेतील ज्या महिला पात्र महिला होत्या किंवा ज्यांना आत्तापर्यंत हप्ते मिळत होते त्या महिला आहे. परंतु महिला इतक्या आक्रमक का झाल्यात, याचं कारण काय ते जाणून घेऊ आपण आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून. दोन हजार चोवीसमध्ये ज्या विधानसभा निवडणुका झाल्या होत्या त्याच्या पार्श्वभूमीवर माझी लाडकी बहीण योजना ही योजना सुरू करण्यात आली होती. ही योजना सुरू होऊन तब्बल आता जवळजवळ सव्वा ते दीड वर्ष झालेलं आहे आणि आत्तापर्यंत सुरळीत अशी ही योजना चालू होती. परंतु गेल्या दोन तीन महिन्यापासनं म्हणजेच सप्टेंबरपासनं या योजनेसाठी के वाय सी अनिवार्य आहे आणि के वाय सी प्रक्रिया पूर्ण करावी लागेल असं सांगण्यात येत होतं आणि त्यानुसार के वाय सीची जी प्रक्रिया आहे ती सुद्धा राबवण्यात आलेली होती. परंतु तरीसुद्धा महिलांचा असा आरोप आहे की सरकारनं आठ दिवसाच्या आतमध्ये ई के वाय सी प्रक्रियेसाठीची जी वेबसाईट असते ती बंद केली आहे आणि त्याचबरोबर अशा अनेक महिला आहेत ज्यांनी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण केली होती तरीसुद्धा त्यांचे पैसे आलेले नाहीत. आता याचं कारण काय हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. कारण आता म्हणजे सरकारनं हे आश्वासन दिलं होतं की आता ज्या निवडणुका झाल्या पंधरा तारखेला, पंधरा जानेवारीला, त्याच्या आधी सर्व जे जे थकीत महिला आहेत तर त्यांचे पैसे हे सरकारकडनं देण्यात येतील आणि त्यांना जे दोन तीन महिन्यांचे हप्ते आहेत तर ते मकर संक्रांतीच्या निमित्त त्यांना चांगली भेट देण्यात येईल अशासुद्धा चर्चा रंगल्या होत्या. परंतु असं काही झालेलं नाही आणि लाडक्या बहिणींचे हप्ते हे अजूनही थकलेलेच आहेत आणि त्यामुळे सरक बऱ्याचशा महिला आहेत आता त्या आक्रमक भूमिकेमध्ये आलेल्या आहेत. आता याच्यामध्ये काय होतं, ज्यावेळेस ही योजना चालू केली त्यावेळेस सरकारने घाईगडबडीने सर्वच महिला पात्र करून घेतल्या होत्या आणि आता सरकारला अनेक अपात्र अशा महिला आहेत ज्या शोधून काढायच्या आहेत आणि त्यांची गळणी गाळती करायची आहे. आता ज्यावेळेस ई के वाय सी प्रक्रिया करायची होती त्यावेळेस त्याच्यामध्ये दोन प्रश्न आणि त्यातील एका प्रश्नामध्ये दोन नकारार्थी शब्दांचा वापर करण्यात आला होता. तो प्रश्न होता की तुमच्या घरातील कोणी सरकारी नोकरीला नाही ना, तर याचं उत्तर हो किंवा नाही असं याच्यासाठी दोन ऑप्शन होते. परंतु त्या नकारार्थी जो प्रश्न होता त्यामुळे अनेक महिलांचा गोंधळ उडाला. याच्यामध्ये नाही असं उत्तर अपेक्षित होतं की आमच्या घरातील कोणीच व्यक्ती सरकारी नोकरीला नाही, परंतु अनेक महिलांनी तिथं होय असं उत्तर दिलं आणि त्यामुळे जवळपास चोवीस लाख महिलांचं जे उत्तर आहे ते चुकलं आहे.
त्यामुळे कम्प्युटर प्रोग्रामनं डायरेक्ट या प्रश्नाच्या उत्तरामुळे ह्या महिलांचा एक कोणीतरी सदस्य सरकारी नोकरीला आहे आणि त्यामुळे या महिलांचा जो हप्ता आहे तो डायरेक्ट थांबवण्यात आला, असं महिला व बालविकास कल्याण अधिकाऱ्यानं सांगितलं. आता अचानक महिलांचा जो हप्ता आहे तो थांबवण्यात आल्यामुळे ज या प्रक म्हणजे अनेक वेगवेगळ्या ठिकाणाहून कंप्लेंट्स ह्या यायला लागल्या आणि त्यामुळे याची जर तपासणी केली तर असं लक्षात आलं की पूर्ण महाराष्ट्रभर जवळजवळ नऊ ते दहा लोकच फक्त सरकारी कर्मचारी म्हणून काम करतात, परंतु यामध्ये ई के वाय सी करता दरम्यान जवळजवळ चोवीस लाख महिलांनी होय असं उत्तर दिलं, म्हणजेच की आमच्या घरात सरकारी नोकरीवाला माणूस आहे. आणि त्यामुळे अदिती तटकरे यांनी एक्सवर अशी माहिती दिली की आता ह्या सर्व महिलांची प्रत्यक्षरित्या म्हणजे अंगणवाडी सेविका इंड वैयक्तिक अशी चौकशी करणार आणि त्यात आणि यासाठी जवळजवळ एक लाख ज्या अंगणवाडी सेविका आहेत त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. आता याच्यामध्ये प्रश्न असा पण पडला की सरकार ई के वाय सीवर एवढा भर का देत आहे? तर यामध्ये अशा देखील अनेक तक्रारी आल्या होत्या की महिलांसोबत अनेक पुरुष ला पुरुषांनीसुद्धा यामध्ये नकली जे कागदपत्र आहेत ते भरून या योजनेचा लाभ घेण्याचा म्हणजे घेत आहेत आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा घोळ दूर करण्यासाठी ई के वाय सी मोहीम जी आहे ती हाती घेण्यात आली होती. तर तुम्हाला संबंधित व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि तुमचा तुम्हालासुद्धा लाडकी बहीण योजनेचा हप्ता आला नसेल तर ते सुद्धा खाली कमेंट करून सांगा आणि तुमचा काय प्रॉब्लेम आहे, तुम्ही के वाय सी केली होती का किंवा नव्हती केली आणि केली तर काय तुम्हाला प्रॉब्लेम आला ते सुद्धा खाली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.